नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या ब्लॉगमध्ये. तर आता वाजलेले आहेत 8:15. माझी मस्तपैकी आंघोळ वगैरे झालेली आहे. यार इकडे बाशी बुरका फिरतोय सारखं. ॲक्च्युली तो आणि त्याचे पप्पा इकडे झोपलेले होते. आज मला लवकर जाग आली, त्याच्यामुळे मी उठली, आंघोळ वगैरे आवरली. मेन म्हणजे मी केस वगैरे आजच धुवून घेतले, कारण उद्या VAT Savitri आहे आणि मला वेळ वगैरे भेटणार नाही, म्हणून म्हटलं आजच हे काम आटपून घेते. बाहेर आहे ना आज असं ऊन नाही, सारखं आभाळ आलेलं आहे पावसासारखं, पण पाऊस पण येत नाही. मी तर खूप जास्त वाट पाहते पावसाची, कारण मला खूप जास्त पाऊस आवडतो. तर आता आहे ना पहिले या दोघां म्हणजे आमच्या सगळ्यांसाठी मी चहा ठेवून देते. आणि हा बघा सुरू झाला याचं. आणि इकडे दुधावरची साय बघा कशी आलेली, एकदम घट्ट सर अशी. तुम्हाला काढून दाखवते मी. हे बघा कशी साय आलेली. आणि आता हे कालचं दूध होतं म्हणून मी त्याच्यात दूध टाकते. हे तापवून घेते साईडला आणि याच्यात ठेवते चहा. हो, चहा पत्ती, साखर देऊ. अरे बापरे, अरे बापरे, थोडंच देईल ना मी बस. तर आज आहे ना आरुष पप्पांचा टिफिन नव्हता, कारण त्यांना बाहेर पिढीला जायचं आहे, म्हणून म्हटलं आज थोडं उशिरा उठावं, पण जाग येऊन गेली म्हणून मी माझा आवरून घेतला. आणि टिफिन नसल्यामुळे थोडं रिलॅक्स पण आहे. आणि आरू बघा इकडे, त्याला भूक लागली म्हणून दही खात बसलाय. आरूला आहे ना उठल्याबरोबर भूक लागून जाते सकाळमध्ये. ती गाडी तर सोड ना आता, सोड ना आरू, ती अजिबात गाडी सोडत नाही, झोपेत सोबतच आणि सगळ्या ठिकाणी सोबत होती गाडी.
सोडलं ना.
बंद झाली अच्छा, सोबतच असते सगळी ठिकाणी ती गाडी.
तिला जुगाड करून दिली अडकून. तुटली पण ती.
हा तुम्ही जोडले ना तिला, तुटली होती ती रात्री.
हाताने
अक्षरशः त्या गाडीला असं होतं ना की तो एक दिवस जात नाही की तिला आपटली नाही त्याने, दररोज ती आपटतो. अक्षरशः फोडली फायनली तिला डायरेक्ट त्याने. बंद. चहा वगैरे झालेला आहे आमचा मस्तपैकी. तर आता आमचा मस्तपैकी चहा वगैरे झालेला आहे. तर म्हटलं अजून आवरून घेते, कारण आरू आणि त्याचे पप्पा झोपलेले असताना म्हणून ते आवरता येत नाही. म्हटलं आता सगळे उठलेले आहे, मग आवरून घेते.
आरू कुठे चाललाय? कामाला चालला. त्याच्या पप्पाचा टिफिन घेऊन घेतलाय आणि आता म्हणतोय मी कामाला चाललोय. आरू
वा, कामाला जायचं.
नेहमीच सारखं टिफिन देतोय तुम्हाला तो आणि चल म्हणतोय कामाला. आणि ज्या दिवशी पण मी केस होते ना त्या दिवशी मी कंगवे नेहमी साफ करते, कारण आपल्या आठवड्याची घाण वगैरे ते केसांचे साचते वगैरे त्याच्यामुळे म्हणून मी धुवून घेते. आणि दर आठवड्याला मी हे साफ करतच असते कंगवे. हे आपल्या कपड्याचं ब्रश असतो त्याने असं घासून घेते, म्हणजे ना व्यवस्थित हे होतं. त्याच्या पप्पाच्या चालू इकडे गप्पा. काय देऊ? हा आहे ना, मी ते धुतलेले कंगवे मागतोय सारखं, आणि हे इथे बसला का इथे टाकतो ते कंगवे. काय झालंय? काळी कुठे गेली? काळी भूर गेली. अरे वा, तू नाही गेला भूर तिच्या सोबत? नाही गेला भूर काळी सोबत? का नाही गेला? तू नाही गेला? का नाही गेला? कुठे जाय? कुठे जाऊ म्हणतो? कुठे जाऊ? काय आरू ते काय भेटलं म्हणजे लगेच खेळायला लागतो तो. आता त्याला भेटलेलं आहे त्याच्या पप्पांचं टिफिन बॉक्स घेऊन आला तो.
चल तू
हे सगळं आरूच आहे ना लाडीगोडी, गाडीवरून चक्कर घेण्यासाठीच आहे, बाकी कशासाठीच नाही.
हात धर, हात धर, हात धर, चल. बॅग आण बरं. बॅग.
चालला. हो घेते मी, जा तुम्ही जा, मी घेते बॅग, मी घेते ना बॅग, तू जा.
मम्मा, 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 मम्मा घेऊन, मम्मा, मम्मा.
हो ना बाबा घेते ना, जा ना. अजिबात चक्कर घेतल्याशिवाय सोडत नाही, शांती नाही अजिबात. आलेला आहे कचरा गाडी आली. आरू कुठे गेला? लय आवडते त्याला कचरा गाडी आली म्हणजे तिची गंमत पाहायला.
पहिले बघ त्याला असा आवाज काढतो.
गाडी आली.
हे बघ, असं ती चाला काढतो.
हा तिकडे आहे गाडी.
तुला हे सांगतो, आज काढतो ती चाला काढतो म्हटलं.
हा का?
कसा आवाज काढते अरू? कशी
अरे वा, पिपळ टांगून देते ते.
कसा आवाज काढतो का? हा.
पुढे सर.
झाला चक्कर. वाव, आ अरे वा, बूम पाहिली हो का?
बूम पण आला आम्ही.
अरे वा, अरे वा, अशी करते बूम. चल उतर आता.
बूम
अरे
धर ना, हात दुखला दुखला.
उतर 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 चल. अरे इथं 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 येते ना बूम. बूम इकडे येते, बूम इकडे येते.
बूम येते ना, बूम बॅग.
तुला बूमची गंमत पाहायची ना? आली का बूम? आरू कशी करते बूम? त्याला काय एवढी आवडते काय माहिती कचरा गाडी. त्याला गाड्याच आवडतात म्हणा, कचराच गाडी नाही, सगळ्याच गाड्या आवडतात त्याला.
ट्रॅक्टर वगैरे हा
इकडनं आले म्हणतो, इकडनं आले म्हणतो.
आली बघ, आली बघ, आली बघ.
त्याचा बहुतेक ना खुशीमध्ये डान्स होत असेल तर. अहो का तुमची नक्कल करतोय? असं करता पप्पा?
येते का नाही बरं, चल येतो मी.
हो,
बाय ना म्हणतो, गंमत गंमत होते. बाय बेटा, बूम येतो का बघा तू.
बाय.
बाय.
हो येईल ना, इकडनं येईल ना, थांब ना बूम. अरे बाय. नवीन आता नवीन उद्या मागच्या गल्लीत बर का. बाजूच्या ताईंकडे कचरा गाडी आली आणि त्यावेळेस तो भेटला आणि गेला त्यांच्याकडे ना. माझं पार्सल पण आलं, बरं झालं आज आलं, कारण मला खूप अर्जंट होतं. याच्यामध्ये काय आलंय बघते आता मी. अरे वा, सेल्फी स्टिक. पॅकेजिंग छान होतं. पण बघू आता आतमध्ये प्रोडक्ट कसं निघतं. याच्यासोबत आहे ना आपल्याला एक चार्जिंगची पिन भेटलेली आहे. जो लाईट आहे वरती ते चार्जिंग करण्यासाठी असेल बहुतेक. तर बघते, हे जस्ट असं ओपन होतं आहे इझिली. आणि इथे ना हे आपण कमी जास्त असं जेवढं आपल्याला अँगल आहे हवा तेवढा अँगल सेट करू शकतो. आणि जर आपल्याला आडवे उभे घ्यायचे असतील, आडवे व्हिडिओज घ्यायचे असतील तर त्याच्यासाठी पण आहे. उभे व्हिडिओ घ्यायचे त्याच्यासाठी पण इथे अँगल सेट केलेले आहे. हे बघा, हे असं फिरतं इथून. आणि जर तुम्हाला ही बॅटरी नसेल तर मग ती पण रिमूव्ह होते. हे बघा, एकदम मस्त आहे खरंच. हे मला जास्त करून फीचर्स आवडलं की आपण जेव्हा पाहिजे तेव्हा लावू शकतो आणि जेव्हा नाही पाहिजे तेव्हा हे रिमूव्ह करू शकतो. हे जस्ट असं टक करायचं आहे. आणि सेल्फी स्टिकचं इथे दिलेलं आहे ब्लूटूथचं बटन. आणि आता हे असं मोठे पण होते, बरेच मोठे होते. हे असे आहे.
मस्त आहे खरंच. आणि इथे ना जर आपल्याला हे स्टँड उभं करायचं असेल तर त्याच्यासाठी पण इथे आहेत हे असे त्याचे पेयर्स. हे बघा, असे पाय पण मोकळे होतात त्याचे, असं आपण ठेवू पण शकतो. मस्त आहे, मला खूप दिवसापासून हवं होतं आणि खरंच भारी आहे. तर मी हे ना मीशोवरून मागवलं आहे. मी याची लिंक आहे ना खाली डिस्क्रिप्शनमध्ये देते, जर तुम्हाला घ्यायचं असेल तर तुम्ही तिथून नक्की घ्या. मस्त आहे खरंच, प्रोडक्ट खूप मस्त आहे. आणि याची प्राईस होती किती 248 होती आणि मी ऑनलाईनच पेमेंट केल्यामुळे मला तिथे डिस्काउंट भेटलेला होता. तर मला हे 205 रुपयालाच पडलं फक्त. मस्त आहे खरंच, भारी. तर आता आहे ना आरूची मी आंघोळ पण घालून दिलेली, तयारी करून दिलेली आहे. आमचा नाश्ता वगैरे पण झाला आणि आता मला जायचं आहे इथे एक अंगणवाडीजवळ, तर तिथे जायचं आहे, आरूच्या लसीकरणाविषयी बोलायचं आहे. तर चला म्हटलं बोलून येऊ, कारण आता तो 2 वर्षाचा झाला आणि म्हटलं त्याचं लसीकरण कसं काय आहे ते सगळं बोलून घेते म्हटलं.
सांग सांग, काय काय होतं हे झोपाच्या खाली काय?
हळू
त्याच्या खाली काय बघ, त्याच्या पण खाली काय बघ बरं. त्याची आवडती गाडी बघ तिथं. कोणती खाली बघ ना दादा, खाली कोणती गाडी बघ बरं. कोणती?
चढ आरू, चढ वरती, ए चढ ना वरती, जा जा चढ.
दादा पटापट खेळतोय. जा दादा, जा जा. बाय. जा आता.
आया असं उभं राहू ना, बसून खेळायचंय काय?
त्यांनी बरोबर बॅलन्स सांभाळा.
हो आरू, आरू असं नाही फेकायचं,
दादा खाली बसून खेळायचं बरं, खाली बसून उभं राहून खेळायचं, खाली बसून खेळायचं बरं बाबा, पडशील बाबा.
खाली बसून खेळायचं.
खाली बसायचं आता, इथं बसून घे बरं का, खाली बस बस, टेक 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 बस.
ते दादाला पण खेळू दे ना आरू. आ नाही, दादाला पण खेळू दे.
माझा दादा लय हळू स्लो आहे, तो पटापट येऊ राहिला. खेळ ना मग तुला बाई खेळ मग दादा, तो पण खेळ.
फायनली घरी आलो. आणि तर मुलांचं तर वेगळंच आहे की मुलं शाळेत जायला रडतात आणि आरू घरी यायला रडत होता की मला घरी यायचं नाही म्हणून. कसा रडत होता रे? असं रडत होता. आरूला खूप भारी वाटलं, खूप रमला तो तिथे. म्हटलं मग उद्यापासून बघू. मॅडमांना वगैरे विचारलं, त्या म्हटलं की उद्यापासून बसवा त्याला, तो 2 वर्षाचा झाला पण आहे, म्हणून म्हटलं टाकावं त्याला अंगणवाडीत, जेणेकरून त्याला सवय वगैरे होईल. जरी पुढे त्याला शाळेत टाकायचं म्हटलं इंग्लिश मीडियमला वगैरे, तर त्याला म्हटलं सवय होईल म्हणून म्हटलं टाकावं. दुपारी ना मी आणि आरूने मस्तपैकी झोप घेऊन घेतलेली होती. फोटो घेऊ तुझा. पोटात, आरूच्या पोटात दुखतंय. पोटात कुठे दुखतंय? कुठे दुखतंय पिल्लू? कुठे दुखतंय ग? डोकं दुखतंय. आरूचं पोट पण दुखायला लागलं लगेच, डोकंही दुखायला लागलं. वेदर सारखं आहे आरूचं, वेदर सारखं, कधी पावसाळा कधी उन्हाळा. आहेत 6:30 आणि माझी आणि आरूची इथे तयारी झालेली आहे. तर मला ना थोडं गावात जायचं होतं, कारण उद्या VAT Savitri असल्यामुळे मला त्याचं सामान घ्यायला जायचं आहे थोडं, आणि आरूसाठी पण थोडं काही वस्तू घ्यायच्या होत्या. चला तर मग. खूप जास्त गर्दी खरंच गावात. थांबणार आहे तू, कुठं पळतोय? आरव थांब बाळा.
60 रुपये किलो.
घरी. आणि इथे पूजेचं सामान वगैरे आणलं मी, दूध येताना घेऊन आली, केळी आणलं आणि पूजेचं सामान वगैरे आणलं, आंबे आणले, उद्या पूजेसाठी लागणार आहे त्याच्यामुळे. तर आता आहे ना इकडे मी दूध तापून घेतलेलं आहे आणि इकडे हे दह्याचं उकळत आहे, कारण मला दही करायचं आहे. आणि इकडे मी बेसन करायचं आहे, त्याच्यामुळे इकडे मटेरियल कट करून घेतलेलं आहे आणि इकडे बेसन असं घोटून घेतलेलं आहे. नॉर्मल दूध झालेलं आहे, पण याला जरा 5 मिनटं उकळू द्यायचं आहे, दह्याचं आहे ते, त्याला आटवू देते 5 मिनटं. आणि मग आता इकडे आता हे दूध झालेलं आहे, तर आता इकडे हे करून घेते. साबुदाणे भिजत घातलेले आहे, इकडं दही टाकायचं आहे, इकडं बेसन होतं आहे मस्तपैकी. आणि माझं आहे ना काय झालं काय माहिती, संध्याकाळपासून सारखं पोटात दुखतंय. मी निंबू पाणी वगैरे पण घेतलं, पण आता ताक आणलेलं आहे, म्हटलं ताक पिऊन बघू कसं काय फरक पडतो. अचानकच दुखायला लागलं, काय झालं काय माहिती. तर आता आहे ना आमची जेवण वगैरे झाली आणि आज आरू आमच्यासोबत नव्हता जेवायला, तो तिकडे मावशींकडे गेलेला होता आणि तो अजून पण नाही आलाय. आता बघते येतो की काय, आवाज येतो बहुतेक आला की काय. तर आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला मला हे कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा. भेटूया अशाच एका नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत take care and bye bye.